अ, मागच्या अनेक वर्षांपासून आपल्या वंचित बहुजन आघाडीची उमेद अ, पदं देत असताना सुद्धा आणि उमेदवाऱ्या देत असताना सुद्धा आपण ओबीसींना प्राधान्यक्रम देता, परंतु अ, निवडणुकींच्या काळामध्ये जर बघितलं तर ओबीसी आपल्यासोबत येताना दिसत नाही, तर याच्याकडे आपण कशा पद्धतीने बघाल?
ते येत येत नाही हे बरोबर, म्हणजे मतदानामध्ये वळत नाही आहे हे बरोबर आहे, पण तो वळायला लागला एवढं मी आपल्याला या ठिकाणी सा नमूद करतो. ओबीसीना आत्ता आम्ही असताना जे समजवतोय की तुम्ही तुमच्या घरातला देवारा हा काढणार आहात का? तर नाही. मग काढणार नसाल तर धर्मावरती संकट आहे असं जे बीजेपी म्हणतंय ते कुठून आलं? ओबीसींच्या आत्ता लक्षात आलेलं आहे की धर्मावरती संकट आलंय म्हणून सगळ्या हिंदूंनी एकत्र यावं असं असं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे फसवं स्लोगन आहे. आणि ते फसवं स्लोगन करून ओबीसींचं आरक्षण कसं काढता येईल किंवा ओबीसींना आरक्षण कसं मिळणार नाही या दृष्टिकोनातून प्रयत्न चालले. याच्याबद्दल आता असणारा ओबीसीमध्ये जागृत व्हायला लागलाय आणि तो हा खेळ आता समजायला लागला. मी असं मानतोय की ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या अगोदर आम्ही असणाऱ्या सात तारखेला औरंगाबादला मंडल दिवस साजरा करण्याचा जो ठरवलेला आहे त्याला जर लाखो ओबीसी आले तर मी असं म्हणेन की दोन्हीही भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे शिवसेना हे आपल्याला फसवतात आहेत हे पक्क त्यांच्या डोक्यात गेले असं मी त्या ठिकाणी मानेन.